विकासाच्या दृष्टिकोनातून आताच या ठिकाणी सगळ्या इंडस्ट्रियल असोसिएशनशी चर्चा माननीय मंत्री महोदयांनी केलेली आहे. त्याच अनुषंगाने.
या इथे आल्याबद्दल. आपण इथे आज नागपूर सिटीमध्ये सकाळी मी माधव नेत्रालयामध्ये गेलो होतो. तिथे कन्स्ट्रक्शनच्या कामाची सुरुवात केली होती. नंतर रोजगार मेळावा संत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटीमध्ये रोजगार मेळावा झाला. आता एक इंडस्ट्रियल मीट झाली. इंडस्ट्रियल मीटचे मागे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनामध्ये मी एक Promote and Protect I T I असं आपण लोकांच्या बरोबर industries houses, industries, N G Os यांच्याबरोबर करार करून आम तुमची I T I त्यांच्याबरोबर चालवायची यासाठी एक आम्ही स्कीम आणली आहे. जी आर काढला गेला आहे. त्यांच्याबद्दल लोकांना सर्व सांगायच्या, त्याने आमंत्रण करायचा हा मागच्या मागचा उद्देश होता. आपली माहितीसाठी अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मी या सर्व I T आयमध्ये six new new age courses सुरू करत आहे. त्यांच्यासाठी पण आम्ही आमंत्रित केलं आहे की आम्ही बरोबर आमच्या टीचर्सची कमी आहे, तर टीचर्सचं पण आम्ही कोणी आमच्याबरोबर आले ते पण घेऊ. आम्ही एक ओपन फाईल म्हणून काम करत आहे. आम्ही काही लिप लपवत नाही. आम्हाला माहिती आहे की I T आयमध्ये जे काही इम्प्रूव्हमेंट करायला हवा होता ते थोडा उशिराने झाला, सुरू झाला आहे. पण आता ते अजून उशीर करायचा नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजीने आम्हाला नेहमी मार्गदर्शन केलं आहे की जे मुलं मुली तिथे पडतं शिकता त्याने एक वेळा I T I झाली तर नंतर काय काय कोर्स करायचा नाही, तिथे स्व त्याने इतना मजबूत झाला पाहिजे की ते आपले स्वरोजगार किंवा नोकरी कुठेही करू शकतात. त्याप्रमाणे आम्ही I T आयचे आधुनिकीकरण आणि मॉडर्न इम्प्रूव्हमेंट ते सर्व एकत्र घेतलं आहे. आपला सहयोग याबद्दल पाहिजे. धन्यवाद.
Sir, promoted I T I काय पूर्ण एकदा सांगा सर, काय?
अशी आणली आहे यामध्ये प्रायव्हेट पार्टनरशिप आणि प्रायव्हेट पार्टनरशिपने बरोबर घेऊन त्यामध्ये कोर्सेस प्रमोट करायचा, नवीन कोर्सेस, नवीन मशीन बी आणायची, नवीन टीचर्स आणायचे, मुला मुली ते जातील. आमचे जे पच्चीस पर्सेंटेज त्यामध्ये ते आपले टीचर आणू शकतात.
सर, नवीन अभ्यासक्रम कोणते याच्यात?
नवीन हमारे व्हाईस चान्सलर मॅडम इथे आहे, ते आपले योगेश पाटील जे आहे, दोघांनी ग्रीन चॅनल केला आहे. आमच्याकडे तीन हजार कोर्सेस आहे. कोणाही नवीन कोर्सेस जगाची मला अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क येत आहे, तर त्याने जे कोर्स हवा आहे ते कोर्स आम्ही ग्रीन चॅनलमध्ये देऊ.
सर सर हे सांगा.
आम्ही सिक्स न्यू रोजगार कोर्सेस ते सौर ऊर्जा तंत्रज्ञ, इलेक्ट्रिक वाहन तंत्रज्ञ, ड्रोन तंत्रज्ञ, three D printing, artificial intelligence, industrial robotics, ते आमचे मित्राचे प्रतिनिधी आहेत तिथे, ते यावर सांगतील. आम्ही ऑलरेडी इंट्रोड्यूस केला आहे. मित्रा या सर्वांमध्ये आमच्या बरोबर आहे, ते आमचे पार्टनर आहे. मित्राच्या बरोबर पुढे जात आहेत. तुम्हाला ते याबद्दल अजून काही विचार असेल तर ते सांगतील.
तुमच्या प्रश्नाला मी अधिक चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. जसं आपण म्हणालात की नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्या संदर्भात आपल्याकडे कोर्सेस सुरू होत आहेत, हे सहा कोर्सेस तर आत्ता आपण अनाऊन्स केलेले की मिनिमम शंभर I T आयमध्ये साधारणतः पुढच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू व्हावा असं माननीय मंत्री महोदय आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मनोदय आहे. पण याचबरोबर आपल्याला जे डिझेल मेकॅनिक्सच्या ऐवजी आता आपलं ई व्हीवर शिफ्ट होत आहे किंवा न्यू टेक्नॉलॉजी जी एव्हिएशनमध्ये आहे, असे जर कोर्सेस सुरू करायचे असेल तर त्याची सुद्धा मुभा तुम्हाला नवीन कार्यक्रमाच्या अंतर्गत दिल्या जाणार आहे. आणि त्याच्या संदर्भात पालकर मॅडम आणि योगेश सर, विद्यापीठाने आणि एम एस बी बोर्डाने स्वतंत्र ग्रीन चॅनल करून तुम्हाला परवानगी देण्याचं ठरवलेलं आहे, ज्यामुळे नागपूरकरांना जे कोर्स हवे असतील ते त्यांनी डिझाईन करून द्यावे. करिक्युलम माननीय संबंधित संस्था बघतील आणि त्याला शंभर टक्के मान्यता देतील अशी अपेक्षा आहे. सो आपण आपले कोर्सेस सादर करावेत आणि विद्यार्थ्यांना किंवा इंडस्ट्रीला जे नीड आहे आणि ज्यातनं विद्यार्थ्यांना कॅप्टिव्ह प्लेसमेंट मिळतील असे कोर्सेस आपण शिकवणं अभिप्रेत आहे. त्यामुळेच ही पीपीपी पॉलिसी आपण इथं घोषित करतो.
लोढा सर, रोजगार अ, चे भरपूर कौशल्य वगैरे पण निघतात, परंतु स्थानिक जे अ, युवा आहेत त्यांना रोजगार मिळत नाही, या मागचं काय कारण?
असं आहे की तुमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. यामागे दोन कारण आहे. एक तर आपल्या देशामध्ये लेबरने सन्मान कमी आहे. आप आपण कुठे आउट ऑफ इंडिया गेले तर ते तिथे आपल्या बरोबर बसून दोन माणूस गाडीमध्ये उतरता, त्याचे कपड्यामध्ये सिमेंट चुना ते लागलेला आहे, कामामधून आलाय, आपल्या बरोबर बसून ते जेवण घेता, टीप देता, जाता, आपला काही अडचण वाढत नाही. असं आपण कुठे आपले कुठे गेले आणि मिसळपाव खायला बसले, असा काही काम करायला नाव नाही आला तर आपण असा आपणामधून काही लोक असा मनामध्ये ठेवता, रे कसा हॉटेल आहे हा, जे काही निघाला पाहिजे, लेबरने सन्मान दिला पाहिजे. आमचा तर असा तरी प्रयत्न आहे की ते आता नाम पण चेंज करू आम्ही, ते प्लंबिंगने वॉटर इंजिनियर म्हणून, असा आमचा एक प्रयत्न चाललेला आहे. तो जोपर्यंत लेबरने सन्मान होत नाही तोपर्यंत आपले मुला मुली सर्व काममध्ये येत नाही. रोजगारची कमी नाही आहे, रोजगार आहे, जास्त आहे, फार रोजगार आहे. प्रत्येक कंपनीमध्ये एक एच आर डिपार्टमेंट आहे, त्यांना कामही लोकांना शोधायचे आहे की रोजगारसाठी. पण रोजगार कोण घेता? आपले लोक कमी घेता, बाहेरून लोक तिथे घेता जे काय काय करायला तयार आहे. हा स्किल अपग्रेडेशन करून आपले महाराष्ट्राचे मुला मुलींना रोजगार मिळावे हा आमचा प्रयत्न.
एक स्कीम आली होती सर, सहा महिने नाही, एक.
तर समावेशन ते इंटर्नशिप आहे, त्याने एन्जॉय करा, तुम्ही काम शिका. ते सहा महिन्यासाठी होता, त्यांना पाच महिने एक्सटेन्शन दिलाय, तर ते नवीन ते सरकारी नोकरीमध्ये त्यांना समावेश करणं संभव नाही.
जो लेबर पेमेंट म्हणजे करण्यात येत होता आणि आता लेबर पेमेंट जो वाढीव होता पण आता पुन्हा कमी करण्यात आलं, याच्यामध्ये लेबर लोकांची नाराजगी पण आहे, काय सांगणार आपण याच्यावर?
माझ्या विषय ते लेबर डिपार्टमेंटचा विषय, स्किल संबंधित किंवा I T I संबंधित काय मला माहीत पण नाही आहे.
नाही, म्हणजे आपण बोललात की म्हणजे जो सन्मान मिळाला पाहिजे लेबरला तो.
तुम्ही सांगितलं की कमी, तुम्ही सांगितलं मला बघावं लागेल काय कमी.
सर, प्लम प्लंबरला इंजिनियर.
माननीय नरेंद्र मोदी तिथे आहे, तिथे माननीय देवेंद्रजी आहे, पण हा प्रश्न पॉलिटिकल आहे. त्यांचे पार्टीचे योग्य व्यक्ती योग्य वेळेवर योग्य जबाब देतील. ज्यांच्या पेमेंट रखडलेलं.